गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर 73, ओवी नंबर 230 ते 237. हे सांख्यस्थिती मुकळीत सांगतली तुझ येथ, आता बुद्धियोगु निश्चित अवधारिपा. येथवर तुला आत्मज्ञानाचे स्वरूप थोडक्यात सांगितले. आता तुला सकाम आणि निष्काम कर्म याविषयीचा निश्चित विचारात्मक बुद्धियोग विस्तारपूर्वक सांगतो, ते तू लक्षपूर्वक ऐक. जया बुद्धियुक्ता जाहलिया पार्था, कर्मबंधू सर्वता बांधून पावे. अर्जुना, निष्काम कर्मयोगातील बुद्धीने युक्त झाल्यावर कर्माचा वासनारूप परिणाम होत नाही. जैसे वज्रकवच लैजे, मग शस्त्रांचा वर्षाव साहिजे, परिजयतेसी उर्जे अचुंबित. ज्याप्रमाणे अभेद वज्राप्रमाणे बनवलेले चिलखत अंगावर घातले की शस्त्राचा कठोर मारा सहन करता येतो आणि कोठेही घाव न लागता विजयी होऊन बाहेर पडतो. तैसे ऐहिक तरी न नशे, आणि मोक्षू तो उरला असे, जेथ पूर्वानुक्रम दिसे चोखाळत. अशा कर्मयोगाने इहलोकीच्या जीवनाचा नाश होत नाही आणि मोक्ष तर आपल्या वाट्याला ठेवलेलाच आहे. कर्माधारे राहटीजे, परी कर्मफळ न निरीक्षीजे, जैसा मंत्रज्ञ बधिजे भूतबाधा. कर्माच्या आधाराने आचरण करावे, परंतु कर्मफलाची आसक्ती ठेवू नये. ज्याप्रमाणे मांत्रिकाला पिशाच्याची बाधा होत नाही. तिया परिजे सुबुद्धी आपो आपुलिया निरवधी, हा असताची उपाधी आकळू न सके. त्याप्रमाणे निष्काम कर्म करण्याची सद्बुद्धी पूर्णपणे आत्मवश झाली म्हणजे विषय उपाधी अस्तित्वात असून बाधा होत नाही.
जेथ न संचरे पुण्यपाप, जे सूक्ष्म अति निष्कंप, गुणत्रयादि लेप न लगती जेथ. ज्या बुद्धीमध्ये सकाम पुण्य आणि पाप यांचा शिरकाव होत नाही, जी सूक्ष्म आणि तत्वाच्या ठिकाणी स्थिर राहते, तिच्यावर सत्व रज तम या तीन गुणांचे लेप लागत नाहीत. अर्जुना ते पुण्यवंशे जरी अल्पची हृदयी बुद्धिप्रकाशे, तरी आशेषी नाशे संसार भय. अर्जुना, ती सद्बुद्धी आपल्या पूर्वपुण्याईने जराशी हृदयात उदय पावली तरी जन्ममृत्यूरूपी प्रपंचाची धास्ती नष्ट होते. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथे संपलेलं आहे. यानंतरचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.